Jeeva ला घटस्फोट देण्यासाठी नंदिनीने दिला नकार. यामुळे बहिणींमध्ये म्हणजेच नंदिनी आणि काव्यामध्ये येणार का दुरावा? lagnanantar hoilach prem या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो सुद्धा समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळते की एकीकडे काव्या आहे ती नंदिनीकडे सगळ्या घरच्यांसमोर एक मागणी करते. तिला म्हणते की ताई, आपण डिवोर्स घेऊया आणि वेगळे होऊया आणि या सगळ्यातून मोकळे होऊया म्हणून. तेव्हा नंदिनी काव्याचा हात झिडकारते आणि तिला म्हणते की मी Jeeva ला घटस्फोट देणार नाही, कारण एक वेळ अशी होती की अख्खा समाज माझ्या विरोधात होता, पण त्यावेळी विश्वासाने माझ्या डोक्यावर हात फक्त Jeevaने ठेवला होता आणि त्यामुळे जोपर्यंत Jeeva माझ्याकडून घटस्फोट मागत नाही तोपर्यंत मी त्याला डिवोर्स देणार नाही. हे ऐकल्यावर मात्र पार्थ काव्या आणि Jeevaच्या पायाखालची जमीन सरकते. पण नंदिनीचा आपल्यावर इतका विश्वास बघून आता Jeevaचा काय निर्णय असणार हे तर आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. पण इकडे नंदिनीचा हा निर्णय ऐकून काव्या मात्र खूप दुखावलेली आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की यामुळे आता दोघी बहिणींमध्ये दुरावा येणार का आणि ही गोष्ट काय वळण घेणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.